नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरसकट देण्याची घोषणा केलेली होती आणि यासाठी 1800 कोटी रुपयाच्या निधीला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली होती. मात्र या धान बोनसला चौकशीचे गालबोट लागले. 2 महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा सदरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आली नाही आणि या धान बोनसबद्दल शेतकऱ्यांच्या मनात अनिश्चितता पसरली. खरीप हंगामाच्या पूर्वतयारीला लागलेला शेतकरी dhan bonus मिळेल या प्रतीक्षेमध्ये राहिलेला आहे. आता 2 महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा सदरच्या काळामध्ये सरकारमधील कुठल्याही व्यक्तींनी धान बोनसवर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नव्हती. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना एक विधान केलेलं आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसामध्ये हे बोनसचे धान वाटप केले जाईल आणि यासाठी वित्त विभागाकडून 900 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली असल्याचंही त्यांनी या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तर वित्त विभागाने 900 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे, म्हणजेच चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याला बाजूला सारून जे नोंदणीकृत शेतकरी आहेत त्यांना या धान बोनसचा वाटप येत्या 15 तारखेपर्यंत केलं जाईल या संदर्भाचं त्यांचं विधान होतं. तर हा dhan bonus शेतकऱ्यांच्या खात्यावर 15 तारखेपर्यंत येईल अशी आशा आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.